पुढील भाग. वीर, कियारा, कियारा. तिने त्याला बघितले. खरंच तो विराजसारखा दिसत होता. The junior Viraj, ज्याला एक छंद होता तो म्हणजे पेंटिंगचा. शिवांश हा फक्त एका वर्षाने मोठा होता कियारापेक्षा. दोघे भाऊ बोलत होते आणि ती ऐकत होती. कियाराची एक हफ्ता एक्झाम होती आणि वीरला काही दिवसांसाठी बाहेर जायचे होते. त्याने तिची जिम्मेदारी शिवांशवर टाकली आणि निघून गेला. तिनेही एक्झामसाठी जोर लावून दिला. शिवांशसोबत तिचं थोडंफार बोलणं व्हायचं. शिवांश एक डॉक्टर होणार होता म्हणून तोही अभ्यासात गढून राहायचा. जेवताना सोबत बस इतकेच काय त्यांचे बोलणे व्हायचे. आज कियाराची एक्झाम एक्झाम पूर्ण झाली. तिने आल्यावरती मस्त झोप काढून घेतली. कपडे बदलले आणि नंतर खाली आली. ती शिवांशकडे जाणार त्याआधी तिने त्याच्या रूमचे दार वाजवले. त्याने दार उघडले. शिवांश, ये ना आत. ती आत आली. त्याची रूम. ती पहिल्यांदाच त्याची रूम बघत होती. त्याच्या रूममध्ये वेगवेगळ्या पेंटिंग लावल्या होत्या. ती हसली आणि आत गेली. ती सगळं निरखून बघत होती. कियारा, शिवांश दादा, सगळं तुम्ही बनवलं? तो तिरकस नजरेने तिला बघत होता. कियारा, मी काही चुकीचे बोलले का? शिव, हो तुम्ही मला दादा काय म्हणत आहात, शिव म्हणा. कियारा, हो मी लहान आहे ना तुमच्यापेक्षा. शिव, मी मोठा आहे पण तुमचा दीर आहे. अँड you know what, माझी मॉम म्हणायची की भाभी ही दुसरं रूप असते आईचं, राईट? तिने होकारार्थी मान हलवली. शिवांश, आपण फ्रेंड होऊ शकतो? तिनेही हूं म्हटले. मग झाली मॅडमची बडबड सुरू. कितीतरी दिवसांनी मित्र मिळाला होता. दोघांची किचनमध्ये चम्मचसोबत फाईट, नंतर जेवताना मस्ती आणि रात्री दोघेही शिवांशच्या रूममध्ये मूव्ही बघत होते. ती बेडवर बसली होती आणि तो सोफ्यावर बसला होता. काहीच वेळात कियारा झोपी गेली. शिवांशने टीव्ही बंद केली आणि तिला पांघरून दिले. तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि लाईट बंद करून बाहेर आला आणि तो गेस्ट रूममध्ये गेला. आपली पुस्तके घेऊन अभ्यासाला बसला. वीरचं काम झालं होतं. तो आता फ्लाईटने परत येणार होता. त्याच्या फ्लाईटला वेळ होता म्हणून त्याने मोबाईलवर कनेक्ट केलं घरचा सीसीटीव्ही. फुटेज ऑन केला. त्याने आधी त्याची रूम बघितली, ती तिथे नव्हती. त्याने मग शिवांशची रूम बघितली, तिथे ती झोपली होती. त्याने रागात मुठी आवळल्या आणि त्याने फुटेज रिवाइंड करून बघितले. आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू आले. त्यांची किचनमधली फाईट, नंतर जेवताना केलेली मस्ती आणि नंतर ती मूव्ही बघताना झोपी गेली आणि शिवांश बाहेर निघून आला. क्षणभर त्याने काही दुसराच विचार केला होता. त्याने मोबाईल बंद केला आणि निघाला. पेपर संपले होते आणि ती उशिरा उठली. तिने हळूच डोळे किलकिले करून बघितले तर समोर विराज सोफ्यावर बसून होता. पण त्याचा रागीट चेहरा बघून ती पटकन उठून बसली. तिने इकडे तिकडे बघितले, ती तिच्या रूममध्ये नव्हती आणि वीर तिला रागात बघत होता. कियारा, तुम्ही? वीर, का यायला नव्हतं पाहिजे का? कियारा, नाही, हो, नाही. ती अडखळत होती. रात्री घातलेली शॉर्ट पॅन्ट आणि साधा टी शर्ट घालून होती, तरीही क्यूट दिसत होती. आणि दुसऱ्या क्षणी ती बेडवर पडली, कारण विला वीर तिला घेऊन बेडवर पडला होता. तिला काय झालं न कळल्याने ती बावरून गेली.
त्याच्या जवळ घेण्याने तिचं अंग रोमांचून गेलं होतं आणि वीर तिला मस्त मिठीत घेऊन होता. Kiara, Veer. Veer, I am tired. मला शांत झोपू दे. अदरवाईज मी तुझी रोज झोप उडवेल. त्याचं बोलणं तर कळलं नाही, पण नक्कीच त्याचं ऐकलं नाही तर तो ओरडेल तिला ठाऊक होते. ती गप्प पडून राहिली. तो तिच्या केसात डोकं खुपसून त्याचा सुगंध घेत होता. तिला क्षणभर स्वर्गात आहे असेच वाटले. काही वेळाने तो झोपी गेला. तीही पुन्हा झोपी गेली आणि शिवांशला हे ठाऊक नसल्याने तो सरळ चावी घेऊन आत आला तर दोघेही शांत झोपले होते. तो आनंदी झाला. जणू कित्येक दिवसाने त्याच्या भावाला त्याने शांत झोपलेले बघितले नव्हतं. तो दार बंद करून बाहेर आला. तो त्याचा अभ्यास करत बसला होता. संध्याकाळी त्यांना जाग आली. त्याने तिच्याकडे बघितलं. निवांत होती ती त्याच्या मिठीत. गेली कित्येक वेळ तो असा कुणासोबत तरी राहिला होता, पण तिच्याजवळ जे शांत वाटत होतं ते कधीच वाटले नाही. तो उठला आणि धक्का लागल्याने तिलाही जाग आली. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तो उठला. तिच्या चेहऱ्यावर गोड हसू आले. त्याच्या मागून तीही उठली. तो रूममध्ये जाऊन आंघोळ करून फ्रेश होत होता. तिथेच बाहेर बसली. तो बाहेर आला आणि तीही आंघोळ करून फ्रेश झाली. खाली आले तर शिवांश जेवण करायला वाट बघत होता. त्यांनी जेवण केलं आणि बाहेर बसले. शिवांश आधीपेक्षा आता जास्तच खुलला होता. वीर आनंदी होता. अभ्यासात सतत गुरफटून असणारा त्याचा भाऊ आता मोकळा होत होता आणि तेही कियारामुळे. कियाराचा फोन वाजल्याने ती आत गेली. शिवांश, भाई, she is the best. Veer, do you like her? Shivansh, yes भाई, she is not like others. Veer, म्हणजे? Shivansh, I had seen many girlfriends of you, but she is different. Veer, तुला असे का वाटते? शिवांश, भाई, तुझ्या गर्लफ्रेंड तुझ्या पैशावर मरायच्या, पण ती काही वेगळी आहे. She is different. Veer, yeah, she is different. Shivansh, भाई, तुला कळले नाही. मी आजपर्यंत कधीच कुणाला भाभी नाही म्हटले, पण ती काही वेगळी आहे. Don't leave her, otherwise. Veer, काय? शिवांश, अदरवाईज मी तुझ्याशी कधी नाही बोलणार. वीर यावर हसायला लागला. शिवांश, भाई, तुला माहीत आहे, आम्ही तू नव्हता तर खूप मजा केली. वीर, I know. असाच हसत राहा. त्याने शिवांशच्या डोक्यावर हात फिरवला. तोही झोपायला गेला. कियारा बेडवर बसली होती. कसला तरी विचार करत होती. वीर, what happens? Kiara, उद्या कॉलेजमध्ये प्रोग्राम आहे, मी जाऊ? वीर, तू जाऊ शकते, फक्त जाताना शिवांश तुला सोडेल. कियारा, त्यांना कशाला त्रास? वीर, मी एकदा सांगितले ना. कियारा, हो. इतका वेळ झोपल्याने तिला आता झोप येणार नव्हती. ती काय करू या विचारात होती. त्याने मूव्ही लावली आणि तीही बसली. काही वेळ तिने मूव्ही बघितली आणि तिला झोपही आली. त्याने तिला व्यवस्थित झोपवले आणि तिला जवळ घेऊन तोही झोपला. सकाळी तिला त्याच्या मिठीतच जाग आली.
ती हळूच उठून बाथरूममध्ये शिरली. तो उठेपर्यंत ती आंघोळ करून तयार झाली. आरशात बघून ती तिचे लांब केस बांधत होती. तो आंघोळ करून आला. निळ्या रंगाचा कुर्ता, खाली पांढरी लेगिन्स, कानात मोठे झुमके, डोळ्यांना काजळ आणि तिचे ते लांब केस. त्याने मागून जाऊन तिला मिठीत घेतले. अचानक काय झाले तिला कळलेच नाही. त्याच्या केसातून येणारे पाणी, त्याचा तो थंडगार स्पर्श तिचं पूर्ण अंग शहारले होते. त्याने त्याने ते बोट तिच्या पोटावर ठेवले आणि एक गोड शिरशिरी तिच्या अंगातून निघाली. त्याने त्याचे ओठ तिच्या मानेवर टेकवले. कियारा, विराज. झालं. तिचा मधुर आवाज कानी पडताच त्याला अधिकच वेड लागले. त्याने कसलाच आव न आणता तिच्या ओठांचा ताबा मिळवला. कितीतरी वेळ त्याचे ओठ तिच्या ओठात गुंतले होते आणि काही वेळाने तो बाजूला झाला. वीरने त्याच्या ओठांवरून बोट फिरवले. वीर, टेस्टी. आणि तो आत कपडे बदलायला गेला. तो हे करत होता पण तिला सगळं हवं हवंसं वाटत होतं, कारण ती त्याच्या प्रेमात पडली होती. तीही आवरून बाहेर आली. नाश्ता करून शिवांशसोबत निघाली. त्याने तिला कॉलेजजवळ सोडले. ती आत गेली तर स्नेहा तिची वाट बघत होती. स्नेहा, किती उशीर? कियारा, उशिरा उठले. कसला प्रोग्राम आहे? स्नेहा, तुला माहीत आहे आज गेस्ट येणार आहे आपल्या कॉलेजला. कियारा, कोण? Sneha, the great Viraj Patil. कियाराला जोरात ठसका बसला. स्नेहा, अगं हळू, सगळ्या मुली खूप एक्साइट आहे. तुला माहीत आहे he is so handsome. कियाराला चांगलेच ठाऊक होते. काही वेळात वर्दळ वाढली. सगळे हॉलमध्ये जमले. स्नेहा कियाराला घेऊन गेली. समोर त्याचं नाव अनाऊन्स झाले. सगळ्या मुली त्याला वळूवळू बघत होत्या. तीही क्षणभर थक्क झाली. आणि त्याचे ते निळे डोळे. झालं, मॅडम वेड लागल्यासारखी त्यालाच बघत होती. इतक्या गर्दीतही त्याची नजर तिच्यावर खिळलेली. कार्यक्रम संपला तशी ती भानावर आली. बाहेर सगळे त्याला घोळका करून उभे होते. कोणी फोटो घेत होतं, कोणी ऑटोग्राफ, कारण तो सहज कोणालाच भेटत नव्हता. स्नेहा तिला ओढतच तिथे घेऊन गेली. स्नेहाने त्याला सेल्फी काढायला म्हटले. त्यानेही हसत सेल्फी काढली. ती मात्र खाली मान घालून होती. काही वेळात तो निघून गेला. तीही काही वेळ थांबून निघून गेली. वीर घरी नव्हताच. ती तिचं आवरून शिवांशकडे गेली. दोघांनी आजही मस्त मस्ती केली. नंतर जेवण बनवले. दोघेही जेवण करायला थांबले होते. वीर आला, फ्रेश झाला आणि नंतर तोही त्यांना जॉईन झाला. तो रूममध्ये आला, मागून तीही आली, पण आज काही बोलला नाही. ती नाईट ड्रेस घालून बाहेर आली. तो तर वाटच बघत होता. ती आली तशी त्याने तिला मिठीत घेतलं. तीही त्याच्या मिठीत विसावली. आज तो काही वेगळ्या मूडमध्ये होता. तिने बघितलं तर त्याने ड्रिंक केलं आहे तिला कळलं. तो तिला बेडवर घेऊन पडला आणि तिच्यावर स्वार झाला. त्याचे ओठ तिच्या चेहऱ्यावर फिरत होते. आता तेच ओठ मानेवर आले. तिला तो स्पर्श वेड लावत होता. त्याने तिचा टोप टॉप शरीराच्या वेगळा केला. त्यानेही त्याचा शर्ट काढला होता. तिचे श्वास वाढले होते. तिने डोळे घट्ट मिटले होते. तिने हातात बेडशीट गुंडाळली. तो तिला बघून हसला. वीर, ड्रिंक नाही केलं मी, फक्त कपड्यावर लावलं होतं. तुला जबरदस्ती करायची गरज नाही वेडी. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिला मिठीत घेऊन झोपी गेला.
ती मात्र धुसफुसत झोपी गेली. आता सगळं व्यवस्थित सुरू होतं. तिने वीरचं ऑफिस जॉईन केलं होतं. तिथे तो एकदम तिला ओळखत नाही असाच वागत होता. तिला त्याच्यासोबत राहायला पाच महिने होत आले होते. यात त्याने तिला कसलीच जबरदस्ती केली नव्हती. सगळं सुरळीत चालू होतं. ती त्याच्याकडे अधिकच खेचली जात होती आणि यातच तोही तिच्याबद्दल फील करू लागला होता. मधल्या काळात त्याने दोन वेळा तिला तिच्या बाबांनाही भेटून आणले होते. एकदा ऑफिसमध्ये तिच्याकडून काहीतरी चूक झाली. वीर आधीच चिडला होता आणि तिच्याकडून चुकी झाली. त्याने सगळ्या स्टाफसमोर तिला जोरात ओरडले. त्याने आजपर्यंत कोणालाच इतके ओरडले नव्हते. तिला खूपच वाईट वाटले. ती सरळ घरी निघून आली. काही वेळाने तो शांत झाला. त्याचा फोन वाजला. फोन शिवांशचा होता. Veer, hello. Shivansh, where are you भाई? वीर, ऑफिसमधून निघत आहे. शिवांश, लवकर घरी ये प्लीज. वीर, सगळं ठीक आहे ना? शिवांश, भाई, भाभीने तुझी सगळ्यात आवडती बॉटल अर्धी केली आहे. तू ये लवकर, नाहीतर ही माझ्या डोक्याला केस ठेवणार नाही. त्याचा फोन कट झाला. वीर घाईत निघाला. त्याने मोबाईल ऑन करून सीसीटीव्ही ऑन केला आणि बघितले समोर तर त्याला हसूच आवरत नव्हते. ती डायनिंग टेबलवर बसली होती. सगळा स्टाफ तिच्या अवतीभोवती होता आणि शिवांश तिला समजावत होता. ती काही ऐकणारी नव्हती. तो घरी पोहोचला तेव्हा कियारा शिवांशचे केस ओढत होती. वीरला खूप हसू येत होते. शिवांश त्याला रागात बघत होता. वीर समोर आला. त्याने कियाराला उचलले आणि एक वस्तू उचलावी तसे तिला खांद्यावर टाकले आणि रूममध्ये घेऊन गेला. रूमचे दार बंद केले. ती रागात त्याला बघत होती. कियारा, तुम्ही खूप वाईट आहात. वीर, माहीत आहे. कियारा, मला तुम्ही खूप आवडता. I love you. असं म्हणून तिने हाताने तोंड लपवले. त्याच्या मनात तर लाडू फुटत होते. तो अगदीच तिच्याजवळ सरकला होता. तिचा तो मंद करणारा परफ्यूम त्याला वेडावत होता. ती तर शुद्धीत नव्हती पण त्याचा कंट्रोल सुटत होता. त्याला असह्य झालं आणि त्याने तिच्या ओठांचा ताबा घेतला. खूप वेळ ते एकमेकांत गुंतले. त्याने त्याचा शर्ट काढला आणि तिचा ड्रेस शरीरावेगळा केला. पण तिला त्याचं वाईट वाटत नव्हते कारण ती त्याच्या प्रेमाला समर्पित केले होते. कारण त्याने जबरदस्ती केली नाही हे तिला ठाऊक होतं. त्याचे ओठ तिच्या अंगावर फिरत होते. तीही तिचे नखं त्याच्या पाठीवर रोवत होती. दोघेही एकमेकांत गुंतायला तयार होते. त्याचा तिच्यात प्रवेश करताच तिच्या तोंडून किंकाळी निघाली. त्याने अलगद त्याच्या ओठाने ती टिपली. हळूहळू ती शांत झाली. दोन्ही शरीरे थकून एकमेकांच्या कुशीत झोपी गेले. सकाळी तिला जाग आली. बाजूला तो होता. तिने स्वतःकडे बघितले. अंगावर एकही कपडा नव्हता. तोही तसाच. तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. आज पहिल्यांदा व्यक्त होत होती. ती आता रडायलाच लागली होती. तोही जागा झाला. कियारा, तुम्ही तुम्ही मला सोडून तर नाही जाणार ना? वीर, नाही. त्याने एकदा तिच्याकडे बघितले. ती काहीच बोलली नाही. त्याला बघून एक स्माईल केली. त्याने तिला घट्ट मिठी मारली. ती उठायला गेली पण वेदनेने विव्हळली. कमरेखालचा भाग वेदना देत होता. वीरने तिला उठवले. तिला घेऊन बाथरूममध्ये गेला. गरम पाण्याचा शॉवर सुरू केला आणि बाहेर आला. गरम पाणी अंगावर पडल्याने तिला बरं वाटले. ती बाहेर आली. तो थांबला होता. तिला बेडवर बसवले. त्याने तिच्यासाठी कॉफी आणली. तिने ती पिली आणि मग त्याने तिला टॅबलेट दिली. तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तोही फ्रेश होऊन आला.
दोघांनी सोबतच नाश्ता केला. ती जरा शांत वाटत होती. तो ऑफिसला निघून गेला. ती दोन दिवसात ठीक झाली. एक दिवस तो लवकर घरी आला. हातात काहीतरी घेऊन आला होता. तिला सुट्टी होती. तिने पुन्हा ऑफिस जॉईन केले होते. आता ते अधिकच जवळ यायला लागले होते. पुन्हा एक महिना लोटला. एक दिवस ऑफिसमध्ये तिला मळमळ वाटत होती. ती बाथरूममध्ये जाऊन उलट्या करून परत आली. पण जशी आली तिला चक्कर आली. त्याने कसलाच विचार न करता तिला उचलले. पूर्ण ऑफिस बघत होतं, पण त्याला कसलाच फरक पडत नव्हता. त्याने तिला हॉस्पिटलमध्ये पोहोचवले. शिवांशही आला. डॉक्टर तिला बघत होते. त्याची अवस्था शिवांशला कळत होती. शिवांश, भाई प्रेम करतो ना तिच्यावर? वीर, हो. Shivansh, don't worry, she will be all right. डॉक्टरने ती ठीक आहे म्हणून सांगितले. फक्त ॲसिडिटी झाली आहे म्हणून सांगितलं. डॉक्टरने तिच्या काही टेस्ट केल्या केल्या तिला घरी सोडले. ती लवकर रिकवर झाली. दोघं भाऊ तिची खूप काळजी घेत होते. एक हफ्ता लोटला होता. ती आता बरी झाली होती. वीर, कियारा. कियारा, काय? वीर, गेट रेडी. कियारा, कुठे जायचं? वीर, पार्टीमध्ये. ती तर शॉकच झाली. आजपर्यंत त्याने कधीच उघडपणे तिला कुठेच बाहेर नेले नव्हते. आज पहिल्यांदा तो तिला बाहेर न्यायचे म्हणत होता. त्याने तिच्या हातात एक ड्रेस दिला. तिला तयारी करायला सांगितली. ती तयार होऊन बाहेर आली. तो तर तिला बघतच राहिला. ब्लॅक कलरचा शॉर्ट वन पीस, कानात छोटे इयरिंग, पायात हील्स आणि ओठांना डार्क लिपस्टिक, हातात ब्रेसलेट. खूपच गोड दिसत होती ती. त्यानेही आज ब्लॅक सूट घातला होता. तो तिला घेऊन त्या आलिशान हॉटेलमध्ये पोहोचला. शिवांशही आला होता. पार्टी त्याचा मित्र सोहेलची होती. सगळे हाय हॅलो करत होते. तीही सगळं हरखून बघत होती. त्याचा मित्र अरुण त्याच्याजवळ आला. तो कियाराला खालून वरपर्यंत बघत होता. तिला कसेतरीच वाटले. वीरने शिवांशला आवाज दिला. तो तिला घेऊन त्याच्या मित्रांकडे वळला. तो तिची ओळख माझी भाभी म्हणून करून देत होता. तिला खूप भारी वाटत होतं. Arun, who is she? Veer, my girlfriend. Arun, wow, she is so beautiful. How much for one night? वीरने त्याला बाजूला नेले आणि त्याचा हात जोरात ओढला. Don't Veer, don't you dare to think about her. ती फक्त माझी आहे, फक्त माझी, माझी होणारी बायको, कळलं? अरुण त्याचा अवतार बघून घाबरला. त्याला माहीत होतं विराज पाटील त्याला बर्बाद करायला मागे पुढे बघणार नाही ते. त्याने त्याला सॉरी म्हटले आणि निघून गेला. वीरचा मूड गेला होता म्हणून तो कियाराला घेऊन बाहेर आला. तोच एक बुलेट त्यांच्या दिशेने आली. काही कळायच्या आतच वीर ढकलला गेला आणि बुलेट कियाराच्या खांद्याला लागली होती. रक्त येत होतं. त्याने कियाराला पकडले. Veer, Kiara, don't close your eyes please. तो काकुळतीला येऊन बोलत होता. डोळे पाण्याने डबडबले होते. वीर, तुला काही झाले तर कसे जगू मी? Love you Kiara, I love you. कुणाला गमवायची भीती माणसाकडून सगळं काढून घेते. त्याच्या तोंडून I love you ऐकताच तिने डोळे मिटले.
शिवांशने गाडी काढली. तिला त्याने उचलून आत टाकले. भरधाव गाडी हॉस्पिटलमध्ये पोहोचली. आज त्याने त्याच्या प्रेमाची साक्ष पूर्ण हॉटेलसमोर दिली होती. तो पूर्ण तुटला होता. शिवांश त्याला धीर देत होता. डॉक्टर बाहेर आले. वीर, डॉक्टर ती? Doctor, she is out of danger now. पण तिला मी दोन दिवसाअगोदर काळजी घ्यायला सांगितले होते. अशा हालतमध्ये जास्त लक्ष द्यावे लागते. वीरला काहीच कळले नाही. वीर, म्हणजे? डॉक्टर, ती दोन दिवसाआधी आली होती तिचे रिपोर्ट घ्यायला. She is pregnant. वीरला शॉकही बसला आणि आनंदही झाला. तिला दोन तासाने शुद्ध आली. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. वीरने तिच्या बोटात रिंग घातली. You deserve all the love and happiness in the world. मी तुला जगातली सगळी खुशी देईन, कारण I choose you to love me. तीही हसली, कारण तिला तिचं प्रेम मिळालं होतं. नेहमीसाठी. ती ठीक झाल्यावर वीर तिच्या बाबांना सोबत घेऊन आला आणि त्याच दिवशी मोजक्या लोकांत त्याने तिच्याशी लग्न केलं आणि त्यांचं प्रेम अधिकच वाढत गेलं. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.